नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशा व्यवसायाबद्दल जाणून घेणार आहोत, त्या व्यवसायाची गुंतवणूक फक्त दोन ते तीन हजार रुपये आहे आणि त्या व्यवसायापासून तुम्ही हजारो रुपये कमवू शकता. फक्त तुमच्यापाशी चिकाटी, जिद्दी आणि तुमची करण्याची इच्छाशक्ती पाहिजे. या जगामध्ये अशक्य काही नाहीये, ते सरांनी आता त्यांच्या प्रयत्नातून ते प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. तर चला तर मग पाहूयात. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
अ, नमस्कार. अ, सर्वप्रथम उद्योग महापरिवाराचं खूप खूप स्वागत, कारण तुम्ही एवढ्या दूरवरनं इथे संभाजीनगरमध्ये आलात त्याबद्दल खूप खूप स्वागत आणि धन्यवाद. अ, माझं नाव आहे संतोष कानगुलकर. प्रॉपर मी छत्रपती संभाजीनगरपासनं पंचवीस किलोमीटर खुलताबाद आहे, अ, तिथे राहतोय.
आणि सर, आपल्या प्रेक्षकांना हे सांगा, ह्या व्यवसायाची सुरुवात केव्हा आणि कशी झाली होती बरं?
खूप छान प्रश्न आहे सर. अ, खरं तर वीस वर्ष झालं मी हॉटेल क्षेत्रामध्ये एका नामांकित एन जी ओमध्ये काम करतोय. वेगवेगळ्या कौशल्याचं प्रशिक्षण देते ती एन जी ओ, त्याच्यामध्ये काम करतोय आणि तिथे हॉटेल मॅनेजमेंटचं ट्रेनिंग सेंटर आहे आणि हॉटेल क्षेत्राशी वीस वर्ष झालं मी निगडीत आहे. तर अ, वीस वर्षापासून हॉटेल क्षेत्राशी निगडीत असल्यामुळं अ, झालं असं की काही एक दोन हजार एकोणीस वीसमध्ये कोरोना आला आणि तेव्हा अं, सगळं बंद झाल्यासारखं झालं. त्यावेळेस ॲक्च्युली काय करावं म्हणून घरातनंच आम्ही हा मसाल्याची एक अ, संकल्पना सुचली आणि मसाल्याचा व्यवसाय सुरू केला आहे.
सर, मी आजपर्यंत भरपूर सारे मसाला मॅन्युफॅक्चरिंग स्वतः पाहिलेले आहेत, पण मला हे तुमचं सगळं युनिकपणा दिसत आहे. तर त- जो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये बनवलेला जो मसाला असतो आणि आपण बनवलेला जो मसाला असतो यामध्ये काय फरक आहे?
अ, खूप फरक आहे सर. त्याच्यामध्ये काय आहे की आजकाल बरचसं झालं, आपण हॉटेलमध्ये जर गेलो तर सांगतो कुकला की घरच्यासारखे भजे बनव किंवा घरच्यासारखं जेवण बनव, आणि घरी मिसेसला किंवा आईला सांगतो की हॉटेलसारखं झालं पाहिजे. पण आता बऱ्याचशा लोकांचा कल असा झालाय की गावाकडं चाललाय किंवा त्यांना मातीच्या भांड्यातलं आहे किंवा ऑर्गॅनिक आहे ह्या सगळं, कारण आता बिमारी किंवा बाकी सगळ्या गोष्टी खूप झालेल्या आहेत, त्याच्यामुळे लोक ऑर्गॅनिकला जास्त महत्त्व देतात, पारंपरिक पद्धतीला जास्त महत्त्व देतात. त्यामुळं मला युक्ती सुचली किंवा असं काहीतरी मला करायचं होतं की आपण अ, नवीन काहीतरी दिलं पाहिजे आणि पारंपरिक पद्धतीनं अ, बनवलेलं दिलं पाहिजे. अ, त्यामुळेच कोरोनामध्ये विचार आला की आपण मसाल्याच्या हजारो कंपन्या आहेत, ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्ष झालं आहेत ह्या क्षेत्रामध्ये, पण आपण नवीन पाऊल टाकायचं तर लोकांना काहीतरी नवीन दिलं पाहिजे आणि त्यांच्या आरोग्यासाठी पण चांगलं दिलं पाहिजे आणि चविष्ट दिलं पाहिजे. त्यामुळं हे सगळं सुरू केलेलं आहे सर.
आणि सर, हा व्यवसाय ज्यावेळेस तुम्ही सुरू केला होता त्यावेळेस किती गुंतवणूक केली होती?
अ, खरं तर गुंतवणूक अशी काही खूप मोठी केली नाहीये सर, फक्त दोन ते तीन हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर हे सुरू केलं सगळं आणि त्याच्यामधनंच हळूहळू हळूहळू वाढत वाढत अ, आता चांगल्या स्थितीमध्ये आहे सर.
आणि सर, तुम्ही हा जो मसाल्याचा व्यवसाय केलेला आहे, त्या मसाल्याच्या व्यवसायामध्ये जे रॉ मटेरियल लागतं सर, ते रॉ मटेरियल कुठून खरेदी करता आणि हे रॉ मटेरियल खरेदी करताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
व्यवसायाचा मूळ गाभा हाच आहे सर की व्यवसाय तर कोणीही सुरू करू शकेल, पण त्याच्यामध्ये जो कच्चा माल आहे त्याची गुणवत्ता कशी असायला पाहिजे, तो कुठून आपण खरेदी केला पाहिजे, कशा गुणवत्तेचा खरेदी केला पाहिजे, हे खूप मोठं एक गुपित आहे. तर त्यासाठी आपण हे सगळा कच्चा माल ऐंशी टक्के आपण शेतकऱ्याकडनंच घेतो आणि आपण त्यांच्या शेतात जाऊन पाहून आणि विश्वासाचे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं घेतो. आणि बाकी काही माल जो आहे जसं मिरे आहेत, लवंग आहे, दालचिनी आहे, शहाजीरा, हे केरळवरनं आणि त्या भागातनं आपण चांगल्या क्वालिटीचा माल आणि चांगल्या गुणवत्तेचा माल घेतो सर.
तुमच्या मसाला बनवण्याची जी प्रोसेस आणि जे दुसऱ्या कंपन्या असतात, जे ज्या आपण मोठ्या म्हणतो कंपनी, एम एन सी म्हणतो, त्या कंपन्यामध्ये आणि आपल्या अ, मसाला बनवण्याच्या प्रोसेसमध्ये काय डिफरंट आहे?
अ, खूप मोठा डिफरन्स आहे सर. त्यामध्ये एक उदाहरण देऊ शकतो मी की आपण अ, घरी जर आपल्याला ठेचा किंवा खरडा म्हणतो, मिक्सरमध्ये जर अ, ठेचा बनवला आणि तो खाल्ला आणि पाट्यावर वरवंट्यावर बनवला तो ठे-, खाल्ला, याच्यामध्ये खूप सारा चवीमध्ये फरक पडतो. तर मी हेच सांगू शकेल की जे मशीनमध्ये जे बनल्यानंतर काय होतंय, ते, ते हीट होतंय आणि खूप टेम्परेचर गरम होतंय. गरम झाल्यामुळे त्याच्यातनं जे कंटेन वगैरे आहे ते जळून जातात, त्याच्यातलं ऑइल आहे किंवा जे आपल्या शरीरासाठी गरम मसाल्यामध्ये लागणारे उपयुक्त घटक आहेत ते जळून जातात आणि आपलं हे काय कोल्ड प्रेस होतंय, हे जात्यावर सगळं होतं. त्याच्यामुळं काय होतंय की त्याच्यातनं जे व्हिटॅमिन प्रोटीन वगैरे आहे ते एकदम तशाच पद्धतीनं राहतात, ते जळून जात किंवा त्याचं तेल वगैरे उडून जात नाहीये. त्याच्यामुळे हे एक जरा युनिक आहे आणि आपल्या आणि बाकी कंपन्यांमध्ये हाच फरक आहे की आपलं एक ऑर्गॅनिक आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं घरगुती कोल्ड प्रेस आहे.
आणि आपण जो बनवलेला जो माल असतो सर, तर हा माल तुम्ही कुठं कुठं विकता?
हा माल तर खरं तर आपल्या आजोबा, आपण एखादा बिझनेस सुरू केला आणि आपल्या आजूबाजूचे लोक त्याला तेवढं व्हॅल्यू देत नाही. अगोदर आपले मसाले बँगलोरला गेले, बँगलोरच्या लोकांनी कौतुक केलं तेव्हा आजूबाजूचे लोक यायला लागले. त्यामुळे पुणे, मुंबई, बँगलोर, अहमदनगर, गुजरात आहे, जळगाव, खानदेश आणि अमेरिका, फ्रान्स, बाहेर देशात पण आपले हे सगळे मसाले गेलेले आहेत आणि सध्या पण जातात.
सर काय होतंय आज मार्केटमध्ये ना एखाद्या युवकांनी ना व्यवसाय केला ना तर तो प्रोडक्ट बनवतो, काहीही इन्फॉर्मेशन कलेक्ट करतो पण बनवतो, पण बनवलेला प्रोडक्ट मार्केटमध्ये कसा विकायचा याविषयी त्याला खूप सारे प्रश्न पडतात. तर तुम्ही त्यांच्या सं-, त्यांच्यासाठी काय सांगाल?
खरं तर पिकवणं सोपं आहे पण विकणं खूप अवघड आहे. त्यामुळे मार्केटिंग स्ट्रॅटर्जी एक ती पण आपल्याला आली पाहिजे. त्यापेक्षा पण आपली गुणवत्ता जर चांगली असेल तर बरीचशी लोकं घेतात. आजकाल मोबाईलचा जमाना झालेला आहे, कुठेही आता हे तुम्ही इथपर्यंत आलेला आहे ते मोबाईलवर किंवा यूट्यूब आहे, फेसबुक याच्यावर बघूनच आलेला आहात. आपली जर क्वालिटी चांगली असेल, आरोग्यासाठी चांगला असेल तर माउथ पब्लिसिटी तर होतंयच. त्यानंतर पण फेसबुक आहे, इन्स्टा आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पण आपण मार्केटिंग करू शकतो आणि लोकांशी जवळीकता साधून आपलं प्रोडक्ट त्यांना देऊ शकतो. आणि एकदा एखाद्या कस्टमरने वापरलं आणि त्याला जर ते आवडलं तर दहा लोकांना सांगतं, त्यामुळे मार्केटिंग पण होऊ शकते चांगली.
सर आपल्या व्यवसायामध्ये सध्या सर्व जे काय लेबर आहे ते सर्व लेबर किती आहे सध्या?
लेबर म्हणण्यापेक्षा तर मी पण इथं कामालाच आहे असं म्हणू शकतो, कारण मी एक जॉब करतोय.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे सर.
सकाळी सहा ते तीन पर्यंत जॉब करतो आणि नंतर इथलं हे सगळं पाहतोय. तर माझे आई वडील आहेत आणि मिसेस आहे आणि दोन मुलं आहे. दोन मुलं तर शाळे, एक आठवीला आहे आणि एक पाचवीला आहे. शाळा वगैरे संपल्यानंतर, अभ्यास झाल्यानंतर त्यांना टास्क दिलेला आहे. रोज ह्या व्यवसायामध्ये एक तास त्यांनी काहीतरी काम केलं पाहिजे, कारण त्यांना पण खर्च लागतोय ना, आणि त्यांना आतापासून काहीतरी व्यवसायाची ओढ आहे, व्यवसायाची आवड आहे हे लागायला पाहिजे. म्हणून हे सगळा एक सहा लोकांचा आमचा परिवार आहे. मी अर्धा वेळ काम करतोय आणि आई वडील पत्नी हे पूर्ण वेळ काम करतात आणि मुलं थोडंसं एक हेल्प करतात, असा परिवार आहे. आणि कधी लागलंच तर एक दोन बचत गटाच्या ज्या गरजू महिला आहेत त्यांना कधी मध्ये आपण पर डे बेसिसवर कामाला घेतोच सर.
सर मसाला बनवण्याच्या प्रोसेस बद्दल काय सांगाल प्रेक्षकांना?
मसाला बनवण्याच्या प्रोसेसमध्ये खरं तर आपण हे सगळे मसाले ह्या जात्यावरच तयार करतो कोल्ड प्रेसनी, आणि फक्त खडा गरम मसाला आणून दळून देत नाहीये. त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे म्हणजे त्याच्यामध्ये कांदा फ्लेक्स आहे, कढीपत्ता फ्लेक्स आहे, लसूणचं पावडर आहे, गावरान लसूण पावडर आहे, अ, अद्रक फ्लेक्स आहे, त्यानंतर हिरवी मिरचीचं फ्लेक्स आहे, आमचूर आहे, त्यानंतर गावरान लसण आहे. ह्या सगळ्या गोष्टी आणि त्यामध्ये जसं शहाजिरे आहे, काळी मिरी आहे, धने आहेत उच्च चांगल्या क्वालिटीचे शेतीमधले, त्यानंतर लवंग आहे, त्रिफळा आहे, मोहरी आहे, दालचिनी आहे, कांदा फ्लेक्स आहे, त्यानंतर जिरा आहे, त्रिफळा आहे, जावेत्री आहे, हिरवी विलायची आहे, स्टार फूल आहे, कस्तुरी मेथी आहे, मिरच्या दोन तीन प्रकारच्या, त्यानंतर लवंगी मिरची आहे, चपाटा मिरची आहे, रसगुल्ला मिरची, ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये वेगवेगळ्या प्रमाणामध्ये आपण त्याच्यामध्ये टाकतो. आणि त्याच्यामध्ये काय करतो आपण, सुरुवातीला हा सगळा माल स्वच्छ करतो, निवडतो, निवडून पाकड निवडून पाकडून हा माल आहे ना उन्हामध्ये सुकवायचा, त्याच्यामधली जी आर्द्रता आहे ती निघून जातं. त्यानंतर मग काय करतो आपण, खलबत्त्यामध्ये त्याला कुटून घेतो, कुटून त्याला भाजतो. भाजल्याच्या नंतर म्हणजे भाजायचं म्हणजे खूप जास्त भाजल्यानंतर पण त्याच्यातनं सगळं ऑइल वगैरे निघून जातं, त्याच्यामुळे त्याला कोमट करून चांगल्या पद्धतीनं भाजायचं, ते पण चुलीवर भाजतो आपण, त्यामुळे त्याची चव, त्याचा अरोमा वेगळा येतो. त्यानं भाजल्यानंतर मग काय करतो, बारीक करून ह्या जात्यामध्ये हळूहळू फिरवतो. असं ते फिरल्यानंतर काय होतंय, ते रोजचं एक साधारण एक दहा पंधरा किलो आपला मसाला तयार होतो. याच्यामध्ये माझे मिसेस आणि आई यांचं खूप मोठं श्रेय आहे की हे सगळं वडावं लागतंय. आता भविष्यामध्ये आपला व्यवसाय वाढत आहे आणि आता जास्त प्रमाणात मसाले लागतात, त्यावेळेस आपल्याला आता विचार चाललाय की एक जात्याला पट्टा बसव, मोटर बसवलेली असते किंवा एक सायकल आहे बसवलेली, त्याचं हे करणं सुरू आहे, किंवा मग तसं काहीतरी विचार चाललाय की मोटरवालं जातं वगैरे घ्यायचं. पण आपल्याला हा कन्सेप्ट सोडायचा नाहीये की आपले मसाले विकतात म्हणून लोक घेतात आणि आपण मशीनमधनं किंवा फॅक्टरीमधनं मसाले तसं करायचंच नाहीये आपल्याला. एकदम जुनं ते सोनं आणि ऑर्गॅनिक पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनंच हे करायचंय. फक्त आपली हे ओढण्याची मेहनत वाचावी म्हणून त्याला आपण एखादी मोटर वगैरे बसवून पुढं करणार आहोत. आणि हे सगळे वेगळे, आता मटन मसाला वेगळा, चिकन वेगळा, त्याच्यामध्ये काही कंटेंट वेगवेगळे असतात. आणि एकदम साफसफाई करून, आता मिरची सुद्धा बघितली असेल तुम्ही, देठ काढून वगैरेच आपण त्याच्यामध्ये वापरतो. बाकी पण धान्य आहेत, जसं काळे मिरे आहेत. आता कधी कधी व्यापाऱ्याकडनं घेतल्यानंतर काळ्या मिऱ्यामध्ये पपईच्या बिया पण टाकल्या जातात. चेक कसं करायचं ह्याचं पण तंत्रज्ञान आलं पाहिजे. जसं आता बऱ्याचशा वेळेस जिरे खूप महाग झाले होते, जिऱ्याला पॉलिश करून द्यायचे लोक, ते कसं ओळखायचं, किंवा आपण ते जिरे आपल्या घरी पण चेक करायचं असेल तर पाण्यामध्ये जिरे टाकलं त्याचा कलर वेगळा होतो. हिरव्या आपला लाल मिरची पण तेच आहे. आता लाल मिरची चेक करायची असेल तर एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये किंवा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकलं तर आपल्याला कलर वेगळा आणि ते वेगळं दिसेल. जिऱ्याचं पण तसं. अशा ह्या गोष्टी पण कळणं गरजेचं आहे. आणि उच्च क्वालिटीचा चांगला माल आपण का देऊ शकतो की आपल्याला कोणत्या मशीनचा खर्च नाहीये, मॅनपॉवरचा खर्च नाही, लाखो रुपयाचं मार्केटिंग करावं लागतंय. न्यूजला पेपरला एक छोटीशी बातमी द्यायची असेल तर दहा हजार रुपये लागतात. तर अशा गोष्टीची काही गरज नाही. त्याच्यामुळे आपण काय करतो की ह्या सगळ्यातला उरलेला जो पैसा आहे तो आपण चांगल्या क्वालिटीचा माल देण्यामध्ये ग्राहकांना माल देतो आणि ते ग्राहकांचं आरोग्याची पण ती काळजी घेतल्या जात आहे, त्यांच्या शरीराची काळजी होत आहे आणि ते चविष्ट पण लागतं. त्याच्यामुळे ह्या सगळे मसाले आपले चांगल्या पद्धतीने विक्री होतात आणि ग्राहक जुडलेले आहेत आणि ते आपुलकीचे रिलेशन निर्माण झालेले आहेत सर. ते कंपन्या वापरतात तसं न वापरता त्याच्यामध्ये ह्या पण गोष्टी अद्रक पावडर, लसूण पावडर, कांदा फ्लेक्स, लसूण फ्लेक्स, हिरवी मिरचीचं पावडर, कढीपत्ता पावडर ह्या पण गोष्टी आपण मसाल्यांमध्ये वापरतो. त्याच्यामुळे ते चविष्ट पण होतंय, आयुर्वेदिक पण आहे, शरीरासाठी चांगलं आहे, त्यामुळं ऍसिडिटी वगैरे पण बाकी गोष्टी होत नाहीयेत.
सर, जे मसाले असते ते ग्राइंडिंग मशीनमध्ये बनवलेले आणि आपले जात्यावरचे जे मसाले असते यामध्ये काय फरक आहे?
ह्या दोन्हीमध्ये असा फरक आहे सर, ग्राइंडिंगमध्ये जेव्हा एखादा मसाला मशीनमध्ये बनतोय तेव्हा काय होतंय, ते हीट होतंय, गरम होतंय आणि खूप गरम झाल्यानंतर काय होतं, त्याच्यातले जे तत्व आहे आणि फक्त मसाले हे स्वादासाठी किंवा चवीसाठी किंवा अरोमासाठी नसतात, ते आपल्या शरीरासाठी पण खूप आयुर्वेदिक असतात आणि ते हजारो वर्षापासून ते आयुर्वेदिकचं काम केलेलं असतंय. आज बघताय की सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे लोक पूर्वीचे आज पण चांगलं काम करू शकतात. पण आपण आज पायाचे प्रॉब्लेम आहेत, हृदयाचे प्रॉब्लेम आहेत, हे सगळे प्रॉब्लेम आहेत, ते मसाल्यांमुळे कुठंतरी आरोग्यासाठी ते स्ट्रॉंग बनवण्यासाठी असतात. त्याच्यामुळं जे मशीनमध्ये जे मसाले तयार होतात ते कुठंतरी गरम होऊन त्याच्यातलं जे ऑइल आहे, त्याच्यातलं जे कंटेन आहे ते उडून जातं. आणि हे जे जात्यावर जे बनवलेलं आहे याच्यावर काय होतंय, हे एकदम कोल्ड प्रेस होतंय, गरम होत नाहीये जास्त, फक्त दळल्या जात आहे आणि त्याच्यातलं जे ऑइल आहे, तेल आहे, अरोमा आहे तसाच राहतो आणि ते उडून जात नाही. त्याच्यामुळं चवीमध्ये पण फरक असतो, शरीरासाठी पण फरक असतो. आणि हे जात्यावरचे जर मसाले तुम्ही खाल्ले तुम्हाला मुळव्याध म्हणा किंवा बाकी ऍसिडिटीचा त्रास म्हणा, दुसऱ्या दिवशी जळजळ करणं, मळमळ करणं ह्या पण गोष्टी होत नाहीयेत. याची एक मी शंभर टक्के हमी देतो सर. आणि बाकी मसाले खाल्ल्यानंतर त्या गोष्टी आहेत. आज बरीचशी लोक माझ्या मते मी सर्वे वाचलाय की दहातनं सात ते आठ, सहा ते सात लोकांना मूळव्याधाचा त्रास आहे, जळजळ होणं आहे, दुसऱ्या दिवशी ऍसिडिटी होणं आहे, पोट बिघडणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी होतात.
हंड्रेड पर्सेंट.
हे कर मशीनच्या वगैरे हे झाल्यानंतर प्रॉब्लेम होतं. हे जर तुम्ही आपण कोल्ड प्रेसचं ऑइल असो किंवा मसाले असो, कोल्ड प्रेस जर खाल्लं तर ह्या गोष्टी नक्कीच होणार नाही, ह्याची मी शाश्वती देतोय.
महाराष्ट्रातील किंवा देशातील महिलांना काय संदेश द्याल?
महिलांना आणि युवकांना मी एकच संदेश देईल की, कारण संदेश देणं खूप सोपं आहे की तुम्ही चिकाटी हे करा, हे करा, ते करा म्हणणं, पण ऍक्च्युली ग्राउंड लेवलला जाऊन काम करताना युवकांना काय प्रॉब्लेम आहेत हे कोणी समजून घेत नाहीयेत.
बरोबर आहे. बरोबर.
आपण एखाद्या युवकांना म्हणतो तू इकडं फिरतो तिकडं फिरतो, बिझनेस कर, पण कोणता कर, कसा कर, ह्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे युवकांना आणि बचत गटाच्या महिलांना, तरुणींना हेच सांगतोय की जो कोणता व्यवसाय आहे सुरुवात करा, तुम्ही कुठून का होईना सुरुवात करा. आणि व्यवसाय तुम्ही जॉब करत असताना सुद्धा एखादा व्यवसाय सुरू करा आणि छोट्यातनं का होईना व्यवसाय जर सुरू केला तर हळूहळू त्याचं वटवृक्षात रूपांतर होतंय. आणि आपलं पण तेच झालंय की आपण काही दिवसापूर्वी एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालं आणि आमचा सगळा परिवार सुखी आहे, आनंदी आहे. आणि हे जे आपण एखाद्या नातेवाईकात कुठे गेल्यानंतर जे एक त्याचं रिस्पेक्ट मिळतंय आणि एक आपलं नाव होतंय ते खूप मोठं आहे. त्यामुळे युवकांनी कुठून तरी आपण घरातनं एखादा व्यवसाय सुरू करणं गरजेचं आहे आणि काहीतरी केलं तर नक्कीच आपलं त्याच्यामध्ये भविष्यामध्ये खूप मोठा बिझनेस होऊ शकतं. त्यामुळं त्यांनी काहीतरी व्यवसाय सुरू करावा. जॉब करत असताना साईड बिझनेस किंवा एखादे माझे शेतकरी मित्र पण भरपूर आहेत, त्यांनी पण काहीतरी करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांचा विषय निघाला तर सांगतोय, आपल्या शेतकरी मित्रांना पिकवता येतं पण विकता नाही येत. आता बघा, हे कांद्याचं फ्लेक्स आहे, अमेझॉन फ्लिपकार्टवर तुम्ही बघू शकता, साडेसहाशे रुपये किलो आहे. मित्रांनो, माझ्या शेतकरी मित्रांकडनं मी कांदा पाच ते सहा रुपये किलो घेतलेला आहे.
बरोबर आहे.
दहा किलो कांद्यामध्ये एक किलो बनतंय, म्हणजे दहा रुपये किलोनी जरी कांदा पकडला शंभर रुपयामध्ये बनतंय आणि साडेपाचशे ते साडेसहाशे रुपये किलोच्या दरम्यान हे जात आहे. आणि हेच आपण मसाल्यांमध्ये पण वापरतो, त्यामुळं मसाले हे चविष्ट होतात. त्यानंतर कढीपत्ता पावडर आहे, हे पण म्हणजे हे शेतकऱ्यांसाठी सांगतो, आपल्या शेतामध्ये कांद्याचा आहे, कढीपत्त्याचा आहे, लसणचा आहे, अद्रकचा आहे, आमचूर आहे, असे वेगवेगळे पदार्थ बनवून आपण हा पण बिझनेस सुरू करू शकता डिहायड्रेशनचा. आणि हे फक्त तुम्हाला हजार रुपयामध्ये सगळं सुरू होईल, तुमचा बिझनेस सुरू होईल. ते पण माहिती पाहिजे असेल तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आता हे बघा, अद्रक आहे, अद्रक पण आपण मसाल्यामध्ये वाळवलेली वापरतो. कढीपत्ता आहे, आमचूर आहे, त्यानंतर हिरव्या मिरचीचं सुद्धा पावडर बनवलेलं आहे, टोमॅटो पावडर आहे, हे लसणचं पावडर आहे. मध्यंतरी लसण सर साडेचारशे रुपये किलो झाला होता, पण मी मागच्या वर्षी वीस रुपये किलोनी लसण घेऊन त्याचं पावडर करून तयार करून ठेवलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि सर, आपण मगाशी चर्चा करत होतो, जर काही महिलांना किंवा पुरुषांना तुमच्यासोबत काम करायचं असेल तर त्याच्या प्रोसेस बद्दल काय सांगाल?
हा तर मी बिझनेस आता व्यवसाय करतोय आणि जॉब सांभाळून करतोय, पण जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत किंवा बचत गटाच्या महिला आहेत किंवा काही लोकांना घरातनं एखादा बिझनेस सुरू करायचा आहे, तर हा तर बिझनेस सुरू करायचा आहे तर फक्त आपण त्यांना पाच हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये, इन्व्हेस्टमेंट म्हणजे ते काय आपण पैसे घेत नाही, तेवढ्यातले मसाले देतो त्यांना. तीन स्टेपमध्ये काम करतो. पहिली स्टेप त्यांनी पाच हजार रुपयाचे मसाले घ्यायचे, ते विकायचे, त्यांना चांगल्यापैकी वीस ते पंचवीस टक्के प्रॉफिट मिळतंय. त्या प्रॉफिटमधनं त्यांनी स्वतःचं फूड लायसन काढायचंय, शॉप एक काढायचंय, उद्योग आधार काढायचंय. त्यांना जर जमत नसेल तर आपण मदत करतो, त्याचे काही वेगळे पैसे आपण घेत नाहीयेत, गव्हर्नमेंटची फीस त्यांनी भरावी. आणि त्यानंतर त्यांना दहा हजार रुपयाचा माल देतो आणि तो त्यांच्या ब्रँडने विकायचा तो माल. आणि ते जर माल विकला त्यांनी, त्याच्यातनं पण त्यांना पंचवीस टक्के मार्जिन मिळतंय. आणि वीस हजार रुपयाचा मंथली जर ते माल विकायला लागले, ते परिपक्व झाले समजा, मग त्यांना आपण हे सगळे मसाले बनवण्याचं ट्रेनिंग देतो, त्याची वेगळी फीस घेतो. मग हे मसाले बनवण्याचं ट्रेनिंग देतो आणि त्यांना त्यांचा बिझनेस स्टार्ट करून देतो. खरं तर माझ्याकडे दोन तीन उदाहरणं, एक जळगावला आहेत युवराज राजगोरे म्हणून, त्यांनी एकवीसशे रुपयामधनं सुरू केलेलं होतं. आज ते माझा एक लाख रुपयाचा माल एकटे विकतात सर.
अरे बापरे, खूप मोठी गोष्ट आहे.
आता सध्या थोडंसं ह्या महिन्यात एक लाखाचा विकतात, पन्नास पन्नास हजार रुपयापासून सुरू केलं होतं, तर त्यांना प्रॉफिट साधारण एक पंचवीस हजार रुपये प्रॉफिट होत आहे.
खूप छान.
तर असे बरेचसे बचत गटाच्या महिला आहेत किंवा सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत, त्यांनी उद्योग सुरू केलेला आहे आणि त्यांना प्रॉफिट पण चांगलं मिळत आहे. आणि आपण म्हणतो ना की आजकालच्या युवकांना व्यवसाय कराय करता येत नाहीये, नोकरीच्या मागं लागलेत, हे खरं आहे. आणि युवकांना, युवक पण करायला तयार आहेत, मेहनत करायला तयार आहे, पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये, म्हणून युवक कुठेतरी मागे आहेत.
बरोबर आहे. सर, कोणताही व्यवसाय जर करायचा असेल तर तुमच्या अनुभवानुसार व्यवसाय करताना कोणती काळजी घेतली पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं, आपण जो व्यवसाय करणार आहोत त्याचं पूर्ण ज्ञान असणं गरजेचं आहे एक. त्यानंतर तुम्हाला थोडाफार पैसा असणं गरजेचं आहे दोन. तिसरी गोष्ट, आपण मेहनत मेहनत रात्रंदिवस करावं लागतं. सुरुवातीला एखादा बिझनेस आपण सुरू केला तर तो किमान तीन वर्ष चालू ठेवणं गरजेचं आहे. तुमचा बिझनेस चालू न चालू हे तीन वर्ष जर तुम्ही बिझनेस कंटिन्यू सुरू ठेवला तर भविष्यामध्ये तो बिझनेस नक्कीच समोर जातो.
बरोबर.
आणि व्यवसायामध्ये चढ उतार असतात, त्याच्यामुळे तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचा पैसा आहे, कौशल्य आहे आणि त्याची आवड पण असणं गरजेचं आहे. ह्या तीन चार गोष्टी असतील तर तुमचा व्यवसाय व्यवस्थित होऊ शकतो.
मसाल्याचे जे प्रोडक्ट आहेत, आपण मसाल्याच्या प्रोडक्टमध्ये कोणकोणत्या प्रकारचे मसाले बनवता?
ॲक्च्युली हे खूप छान प्रश्न आहे की मसाले तर आपल्याला मसाला म्हटलं की एक दोन चार मसाले माहिती आहे. आपण हळद पाव, आता मी एक शेफ आहे, वीस वर्ष झालं हॉटेल क्षेत्राशी निगडीत आहे, म्हणून मला माहिती आहे की आपल्या किचनमध्ये कोणते मसाले हवेत. तर आता ही हळद पावडर दिसते सर तुम्हाला. हळद पावडर एवढी आता कोरोनामध्ये तर हळदीचा खप एवढा वाढला आहे की पहिल्यापेक्षा पंचवीस ते तीस टक्के हळदीचा खप वाढलेला आहे, कारण याच्यामध्ये करकुम असतं आणि ते शरीरासाठी खूप आयुर्वेदिक असतं. तर आता ही हळद पावडर आहे, सेलम जातीची हळद आहे सर, आणि याच्यामध्ये साडेतीन ते चार टक्के करक्यूम आहे, म्हणजे हे कॅन्सर पासून पण वाचवतंय. कोरोनामध्ये बऱ्याचशा डॉक्टरनी हे रेफरन्स केलं होतं की ही हळद पावडर वापरा. तर हे सेलमची हळद आहे, आपण ही नांदेड हिंगोलीवरनं मागवतो एका शेतकऱ्याकडनं, ऑर्गॅनिक हळद आहे. त्यानंतर आहे सर वेगवेगळ्या चटण्या, जेवणामध्ये जसं लोणचं पाहिजे तसं चटण्या पण आहेत सर. ही कारळाची चटणी आहे, जवसाची चटणी आहे, तिळाची आहे, शेंगदाण्याची आहे, अशा कढीपत्त्याची आहे, अशा वेगवेगळ्या चटण्या पण आहेत सर. त्यानंतर मसाले, आता हा कालवण मसाला आहे, रोजच्या भाजीमध्ये वापरण्यासाठी कालवण मसाला आहे. त्याच्यानंतर काही युनिक मसाले आहेत, हा कंदुरी मसाला आहे. कंदुरी मसाला म्हणजे काय, आपण जेव्हा मटन चिकन जेव्हा बनवतो किंवा आपल्या गावाकडे बोकड्या वगैरे कापल्यानंतर त्याला जो मसाला वापरतात, कंदुरी मटन वगैरे म्हणतो, तो त्याच्यासाठी हा स्पेशल मसाला आहे. त्यानंतर चिकन मसाला आहे, पनीर आहे, सांबर आहे, बिर्याणी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे तीस ते पस्तीस प्र-, चहा मसाल्यापासनं ते सांबर मसाल्यापर्यंत असे तीस ते पस्तीस प्रकारचे मसाले आहेत. आणि त्याच्यामध्ये हॉटेलचे काही वेगळे आहेत, हॉटेलला बल्कमध्ये लागतात तर ते वेगळे आहेत, ऑर्गॅनिक वेगळे आहेत, लग्न कार्यासाठी लागणारे आहेत किंवा त्याच्यासाठी काही मसाले वेगळे आहेत. असे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे मसाले आहेत आणि तीस ते पस्तीस प्रकारचे सगळे मसाले आहेत सर आपल्याकडे.
आणि सर, हे जे मसाले आहेत, हे जर मसाले आपल्या प्रेक्षकांना जर कोणाला जर पाहिजे असतील तर तुमच्यासोबत संपर्क आणि करण्याची तुमची प्रक्रियाबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे सर. त्यासाठी आपण एकदम सोशल मीडियाने आपल्याला एक वरदान दिलेलं आहे, तर त्या वरदानाचा आपण फायदा घेऊन काय केलेलं आहे सर, आता एक दिलेला नंबर आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअपला फक्त तुम्ही हाय मेसेज पाठवायचा आहे, ऑटोमॅटिक तुम्हाला एक लिंक येईल, त्याच्यामध्ये कॅटलॉग येईल, कॅटलॉगमध्ये सगळ्या मसाल्यांचे प्रकार आहेत, तुम्ही फक्त क्लिक क्लिक करायचं आहे, आपणास जो मसाला हवा आहे तो त्या मसाल्याला क्लिक केला, ती ऑर्डर मला येईल. त्याच्यानंतर ऑटोमॅटिक सिस्टीम आहे की तुम्हाला एक मेसेज येईल, स्कॅनर येईल, त्या स्कॅनरवर तेवढं तुम्ही फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढच्या चार ते सहा दिवसामध्ये पोस्टाने म्हणा किंवा D T D C C आपलं हे केलेलं आहे, टाईप केलेलं आहे, ॲमेझॉनवर आहे, फ्लिपकार्टवर आहे, मेशोवर आहे, ह्या सगळ्या सोशल मीडियावर आपलं मसाले मिळतील. आणि पर्सनली पण व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला घरपोच सगळे मसाले मिळून जातील.
आणि सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे, ज्या व्यवसायाची सुरुवात दोन हजार रुपयापासून झालेली आहे त्या व्यवसायाचा आता वार्षिक टर्नओव्हर किती झालाय?
वार्षिक टर्नओव्हर तर असं सध्या आता आपली गाडी आहे ना मोमेंटम मध्ये आलेली आहे. म्हणजे एवढे दिवस धक्के खात खात, कारण का की आपल्याला व्यवसायात उतरल्यानंतर सुरुवातीचे तीन वर्ष आहे ना कोणी फसवत असतंय किंवा बऱ्याचशा गोष्टीची आपल्याला माहिती नसतं. आता आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती झालेल्या आहेत आणि त्यामध्ये साधारण एक दीड ते दोन लाख रुपये मंथली आपला सेल होतो. त्याच्यातनं आता परिवारातले सगळे सदस्य आहेत, माझा पण काही खर्च पाण्याचा थोडासा एक सात आठ हजार रुपये मी पण काढतोय आणि सगळं परिवार, विशेष म्हणजे आपला परिवार एकत्र आहे आणि एकत्र दुसरीकडे कुठं कामाला जाण्याची गरज नाहीये. मी काय असं म्हणजे खूप मोठ्या रिच फॅमिलीतला नाहीये. रोज जे शेती वगैरे करून किंवा आपला जॉब करून सगळं सांभाळूनच करावं लागतं. त्याच्यामुळे परिवारातले सगळे सदस्य दुसरीकडे कुठं न जाता घरातल्या घरात गोडी गुलाबीनी एकदम छान पद्धतीनं एक खाडी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एक तर बिझनेस पण होतोय आणि त्यापेक्षा पण आपण हे सगळं मोबाईलवर बघून तिथून इथपर्यंत आलात तर आज बऱ्याचशा अमेरिका फ्रान्सवरनं पण बरेचशी लोक आपल्याकडे ह्या व्यवसायाला भेट दिलेले आहेत. किंवा.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मसाला बनवण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते आणि मसाला बनवल्यानंतर त्या मसाल्याची रेसिपी कशा प्रकारे बनवायची असते याविषयी सरांनी आपल्याला सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत, तोपर्यंत जय हिंद.